आपण भारतीय जनता पार्टीचे अतिशय जुने जाणते कार्यकर्ते आहात. आजपर्यंत आपण विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक लढवली नाही, परंतु या पोट निवडणुकीच्या स- अनुषंगाने आपण या निवडणुकीला आपण अ, कशा प्रकारे सामोरं जाणार आहात? आणि पक्षाचा वगैरे काही आदेश आहे काय आपण, आणि आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
पक्षाचा आदेश नाही, पक्षाला आम्ही तिकीट मागणार आहोत. म्हणजे मी इच्छुक आहे हे समजावं म्हणून ही आजची पत्रकार परिषद ठेवली आणि आम्ही पक्षाला अगदी विनम्रपणाने आमचं आजपर्यंतचं जे कार्य आहे, पक्षासाठी केलेली सेवा आहे, ती सेवा लक्षात घेऊन मला उमेदवारी द्यावी अशी माझी पक्षाकडे मागणी आहे.
पुढचा काय अजेंडा असणार आहे पहा?
पुढचा अजेंडा म्हणजे आता आम्ही एक हे एक आज मागणी ठेवली, उद्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या आहे, प्रमुख कार्यकर्ते त्यांची मिटिंग घेऊन राज्य पातळीवर आणि देश पातळीवर उमेदवारीसाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने. आम्ही असं कोणाला आमचं दुखावणे वगैरे हेतू नाही. आम्ही सांगत असताना बा आम्ही प्रामाणिकपणाने काम केलं आहे, आमच्यावर कुठलेही आरोप नाहीत, चुट्ट्या आहेत म्हणजे नाही, आरोप असलेले नाहीत. तर माझ्यावर आरोप नसल्यामुळं आरोप असलेल्यापेक्षा मला उमेदवारी मिळावी अशी माझी मागणी आहे. स्वच्छ चारित्र्य असं दिसलं, मी डाग नसलेल्या उमेदवाराला उमेदवारी मिळावी असा प्रयत्न आहे.
परंतु सर, आपण म्हणता की निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे, परंतु आज विधानसभा असेल की लोकसभा असेल, भारतीय भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्याला डावलून अलीकडे आलेल्या लोकांनाच उमेदवारी आतापर्यंत मिळालेली आहे, मिळत आहेत.
बरोबर.
तर आपण म्हणजे कशा प्रकारे मी आपण पक्षश्रेष्ठीकडे मी आपली भूमिका मांडणार?
नाही, ते तिथं काय की ए निष्ठावान कार्यकर्ता आहे, पण इलेक्टिव्ह मेरिट्स जर कमी असले, दुसऱ्याचे इलेक्टिव्ह मेरिट्स जास्ती असले तर राजकीयदृष्ट्या तो निर्णय कसा की राजकीय निर्णय असतो. आपणाला शेवटी मुख्यमंत्री व्हायचं आहे तर संख्याबळ लागते, मग त्या संख्याबळासाठी इलेक्टिव्ह मेरिट्स जास्ती आहेत तर त्यांना अपवादात्मक स्थितीमध्ये असं द्यावं लागतं. सर्वसामान्यपणे असं होत नाही, निष्ठावंत कार्यकर्त्यालाच मिळत असते.
भाजपामध्ये सर, भाजप पक्षामध्ये आतापर्यंत म्हणजे आयात उमेदवार आयात उमेदवाराची जास्त ठिकाणी भरती झालेली आहे आणि आपण म्हणतात की पण निष्ठावंत कार्यकर्ते त्यांना त्या ठिकाणी प- पक्ष त्या ठिकाणी त्यांना उमे पहिल्यांदा प्रेफर करतो. सध्या आपण पाहू शकता की इतर वेगवेगळ्या पक्षाची त्या ठिकाणी आवक उमेदवार येऊन त्यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तुम्हाला वाटते की आपल्याला त्या ठिकाणी पक्ष याच प्रकारे पाहिल का तुम्ही बोलली त्याप्रमाणे?
आम्ही त्यांना आयात उमेदवार म्हणत नाही. आमचे विचार ज्यांना पटले, ज्यांनी आमचे विचार स्वीकारले ते आमचे झाले म्हणून आम्ही त्यांना उमेदवार देतो. आयात ह्या दृष्टीनं पाहत नाही, हे विचारधारेचा प्रश्न आहे. एक विचारधारा सोडून आमची विचारधारा त्यांनी स्वीकारली म्हणजे ते आमचे झाले आणि मग अशा उमेदवाराला आम्ही उमेदवारी देतो आमचे विचार स्वीकारल्यामुळं.
समजा पक्षानं जरी तिकीट नाही दिलं तर आपली भूमिका हे म्हणजे भाजपसोबत आहे आणि आपण कमळाच्या आहात.
हो, शंभर टक्के कमळासोबत आहोत आम्ही. पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचा आम्ही प्रचार करणार, पण आमची मागणी शेवटपर्यंत आम्ही लावून धरणार.
ठीक आहे सर, ओके.